हॅलो, सलाम, नमस्ते.
नमस्कार.
कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी, अर्थात क्वीन ऑफ your heart, आता लक्ष्मी संजय झालटे. आणि आम्ही दोघेजण आलो आहोत तुमच्यासमोर आमची लव्ह स्टोरी घेऊन.
लव्ह स्टोरी.
सो आमच्या लव्ह स्टोरीबद्दल सुरुवात करताना मी आधी संजय झालटेंना सांगेन की त्यांनी लव्ह स्टोरीला सुरुवात करावी. खरं तर सुरुवात त्यांनी केलेली आहे. सो आधी स्टार्टिंगच्या काही मुमेंट्स आहेत त्या ते सांगतील. सो प्लीज <laughs> सांगा.
ठरलं तर आमच्या लव्ह स्टोरीला सुरुवात अशी झाली टिकटॉकच्या माध्यमातून. ते आत्ताची लक्ष्मी ते डायरेक्ट टिकटॉकच्या माध्यमातून दररोज संध्याकाळी 6:30, 9:30, 9:30, राईट, 9:30ला लाईव्ह यायचे कंटिन्यू.
9:30 वाजता
तर मी पण त्यांच्या प्रत्येक लाईव्हला हजर असायचो. <laughs> तर कंटिन्यू लाईव्हला असताना मी फक्त त्यांचे लाईव्ह बघायचो, त्यांना मेसेज करायचो, 2-3 मेसेज करायचो, कसे आहेत, बरं आहे का, तब्येत कशी आहे, जेवण केलं का, गोळ्या घेतल्यात का. <laughs> त्याच्यावरती असं कंटिन्यू 3-4 महिने चाललं. त्याच्यानंतर डायरेक्ट टिकटॉक बंद पडला. टिकटॉक बंद पडल्यानंतर मी त्यांना खूप शोधलं. मग त्यांना अचानक त्यांचा एक व्हिडिओ माझ्या नजरेत आला यूट्यूबला. तर मग त्यांना यूट्यूबला सर्च केलं, त्यांचं चॅनल पण यूट्यूबला सर्च केल्यानंतर त्यांच्या खूप अशा सागरमंथन जीवन, त्यांच्या जीवनाविषयी त्यांची कथा आहे, त्या कथा संपूर्ण ऐकल्या मी.
प्रवास, जीवनाविषयी कथा.
त्यांचं दुःख समजून घेतलं, त्यांच्या वेदना कशा आहेत, त्यांना तकलीफ कशी झाली, ते सर्व दुःख वेदना सर्व एकदम जाणून घेतलं. नंतर ते इन्स्टाला लाईव्ह आले. इन्स्टाला लाईव्ह आल्यानंतर मी तरी पण त्यांना इन्स्टाला पण मेसेज करायचो. इन्स्टाला मेसेज केला, यूट्यूबवरून त्यांचा नंबर घेतला.
आणि हजारोची पब्लिक काय असायचं, मी टिकटॉकला होती ना, तर टिकटॉकला असताना खूप सारे लोक माझ्या लाईव्हला असायचे, हजारो लोक असायचे.
हां,
पण मला माहीत नव्हतं ना की या हजारो लोकांमध्ये <coughs> एक नजर मला पाहत असते आणि ते होते संजय झालटे. खरं तर खूप मुलं मेसेजेस करतात आणि त्रास देतात आणि इरिटेटिंग मुमेंट असतो तो एखाद्यासाठी की दिवसाला 200-400 लोकांची मेसेजेस येणं ते. पण मला SMS यायचं, सकाळी गुड मॉर्निंग, दुपारी जेवण झालं का मॅडम, कशा आहात मॅडम, 4-5 वाजता झाला का चहा पाणी, आणि रात्री जेवणासाठी आणि गुड नाईट वगैरे, असे दिवसातून 3-4 मेसेज चालू होते. जवळपास गेले वर्षभर ते मेसेज करत होते. आणि मी डिसेंबरमध्ये I think त्यांना रिप्लाय दिला की हो तुम्ही कोण, तर त्यांनी त्यांचं नाव सांगितलं की जानेवारीमध्ये.
जानेवारीमध्ये.
सो मी त्यांना रिप्लाय केला आणि त्यानंतर थोडंसं ॲज ए फ्रेंड म्हणून आम्ही एकमेकांशी बोलत राहिलो. म्हणजे गेल्या 1.5 वर्षानंतर आम्ही एकमेकांशी बोलायला लागलो. जेव्हा आम्ही बोलायला लागलो तेव्हा फक्त ॲज ए फ्रेंडशिप म्हणून आमचं बोलणं चालू होतं. पण अचानकच एक दिवस आमच्या दोघांचे 11 फेब्रुवारी रोजी व्हॉट्सअपवर <laughs> म्हणजे मी यांची गंमत घ्यायची होती, कारण मला 1.5 वर्षापासून कोणीतरी मेसेज करतंय आणि 1.5 वर्षापासून कोणीतरी मला मेसेज करून असं त्रास देतोय ना.
मजा घेण्यासाठी.
सो मी थोडीशी शॉकिंग मुमेंटमध्ये होते खूप खूप खूप, की कोण असं एखाद्या व्यक्तीला इतकं विचारू शकतं, बोलू शकतं. सो 11 फेब्रुवारीला त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज केला, हो ना, व्हॉट्सअपला मेसेज केला त्यांनी मला आणि 10ला केला,
नाही, 11ला नाही, 10ला केला. 10ला केल्यानंतर 11ला त्यांचा मला वापिस रिप्लाय आला, कोण आहे तुम्ही, मी कॉल करा, कॉल मी.
मी रिप्लाय केला. हां.
तर मी त्यांच्यासोबत बोलण्यासाठी लांब गेलो थोडं. तर आपल्यासोबत बोलतीन, चिडून बोलतीन का कसं बोलतीन ते मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडं लांब गेलो. मी त्यांच्यासोबत 5 मिनटं बोललो.
हो
5 मिनटं बोललो. 5 मिनटामध्ये त्यांना सांगितलं मी मातुलठाणला राहतो. कुठे? नगरसूलजवळ, येवला नगरसूल. हां हां, माझ्या पण जवळचं गाव आहे असं तसं. मग त्यांनी सांगितलं मी मनमाडला राहते.
हो
मला माहीत पण नव्हतं ते मनमाडला राहते म्हणून. त्यांनी सांगितलं मनमाडला राहते. ठीक आहे, चला ठेवू, कसे आहे, बरं आहे का, ठीक आहे. फोन ठेवल्यानंतर रात्री अचानक मी त्यांचाच व्हिडिओ बघत होतो, नितीन बानगुडकर साहेब त्यांचा व्हिडिओ, आणि त्याच्यानंतर यांचा व्हिडिओ रात्री 11 वाजेला बघत होतो.
हो.
11 वाजे डायरेक्ट मला रात्री 11 वाजेला डायरेक्ट यांचा व्हिडिओ कॉल आला.
हां, 10:30. हां, तर व्हिडिओ कॉल मागचं पण रिझन सांगते मी तुम्हाला. <coughs> माझे चेले बसलेले होते, माझे चेले आलेले होते त्या काळामध्ये. सो माझ्या घरात माझे 4-5 चेले आलेले होते. तर मी त्यांच्यासोबत गंमत करत असताना मी माझ्या एका कोपरगावच्या चेल्याला सांगितलं की अरे कोणीतरी मातुलठाण येवल्याचा आहे मुलगा, तो मला गेल्या 1.5 वर्षापासून मेसेजेस करतो आणि मेसेज करून तो मला गुड मॉर्निंग, गुड नाईट सगळं या सगळ्या गोष्टी करतो, जेवण झालं का, खूपच काळजी घेतो. मी त्याला ओळखत नाही काही नाही, पण आज त्याच्याशी मी फोनवर बोलले तर चला चला आई आपण मजा घेऊयात त्याची. सो असं म्हणून मी डायरेक्टली व्हिडिओ कॉल केला रात्री 11, 11:30 वाजता. आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर साहेब <laughs> झोपेच्या मूडमध्ये होते खाटेवर आणि ते डायरेक्टली माझ्याशी बोलायला लागले. आणि आमच्या दोघांचं जे बोलणं चालू होतं तर पहाटेचे 5, 5:15.
5 वाजले.
मला प्रश्न असा पडतो की पहाटे 11 वाजेपासून, रात्री 11पासून पहाटे 5 वाजेपर्यंत आपण दोघं बोलत होतो. असं कुठला मोबाईल यूज करता? तुमच्या मोबाईलची चार्जिंगची, बॅटरीची काही प्रॉब्लेम नाही दाखवला तुम्हाला?
हो, मग प्रॉब्लेम खूप होता चार्जिंगचा. एक 15 मिनटं जरी बोलत राहिलो व्हिडिओ तर पूर्ण बॅटरी लो होऊन जायची. तर मी चार्जर कनेक्ट करून बोलायचो.
<laughs> म्हणजे तुम्ही चार्जिंगला लावून लावून माझ्याशी बोलत होते.
हो.
मग पहाटे 5, 5:15 वाजता एक बोलण्याच्या ओघामध्ये आमच्या दोघांमध्ये एकमेकांच्या आवडीनिवडी
हां, त्यामध्ये माझा नेट पॅक पण संपला. मला तिकडनं लगेच 21 रुपयाचा नेट पॅक मारून दिला.
व्हिडिओ कॉल चालू होता आणि मला तर बोलायचंच होतं, कारण बोलता बोलता इंटरेस्टिंग गोष्टी समोर यायला लागल्या होत्या.
कॉलवरती
सो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझा नेटपॅक संपला I think, तर मी गुगल पेवरनं 21 रुपयाचं त्यांना नेटपॅक पण केला.
नेटपॅक मारला.
आणि त्यानंतर आम्ही परत पुन्हा बोलायला लागलो आणि बोलता बोलता आमच्या दोघांमध्ये एकमेकांच्या आवडीनिवडी विचारायचा प्रश्न झाला. तर त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्हाला काय छान बनवता येतं? तर मी त्यांना सांगितलं की मला भरल्या वांग्याची भाजी छान बनवता येते. आणि त्यांचं उत्तर होतं की मला भरलं वांगं खूप आवडतं. सो मी त्यांना सांगितलं ठीक आहे, उद्या मी भरल्या वांग्याची भाजीच बनवणार आहे, माझे चेले आलेत, सो तुम्ही या आमच्याकडे जेवायला. आणि ते दुसऱ्या दिवशी आमच्याकडे जेवायला नव्हते. आता त्यांनी कशी तयारी केली माझ्याकडे जेवायला यायची हे त्यांनाच माहिती आहे. सो सकाळी पहाटे 5 पर्यंत
खरं तर म्हणायला गेलं तर माझ्यासोबत बोलण्यासाठी एक मजा घेण्यासाठी एक काहीतरी खूप म्हणजे माझ्यासोबत नाही नाही तसं नाही, माझ्यासोबत बोलण्यासाठी एक मजा घ्यायची, काहीतरी टाइमपास.
इंटरव्ह्यूच बनेल मी त्याला, इंटरव्ह्यू.
आता तरी मूड हा पण म्हणल्यावरती माझ्यासोबत बोलण्यासाठी टाइमपास करण्यासाठी, पण ते टाइमपास करता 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 रात दिवसाचे 5 वाजले.
हो.
5 वाजेपर्यंत आम्ही बोलत होतो.
मग सकाळी माझ्याकडे कसे आलात?
सकाळी कसे आले, मला डायरेक्ट जेवणासाठी बोलावलं. तर मी एक विचार केला खूप, ह्या व्यक्तीला बोलण्यासाठी लोक खूप खूप लांबून म्हणजे असं वेटिंगला राहतात कॉलवरती, तर आपण जाऊ डायरेक्ट. मी घरच्यांना पण सांगितलं तर मी माझ्या मित्राची त्या कार्यक्रमाला चाललो वाढदिवशी म्हणून. <laughs> म्हणे ठीक आहे जा म्हणे. मला घरच्यांनी पैसे पण दिले, जा म्हणे ठीक आहे. म्हणे कधी येशील? म्हणलो टाईम जर झाला तर येणार नाही, 8 वाजले तर निघाल म्हणलो तिथून लवकर. म्हणे ठीक आहे जा म्हणे. मग मी इथून सकाळी मी पण जेवण केलं नव्हतं आणि आत्ता तर हिनी पण त्या दिवशी जेवण पण केलं नव्हतं केलं.
आणि नव्हतं केलं.
मी 4 वाजायला निघालो घरनं, 4 वाजायला निघालो.
आणि
गाडीची हवा गेल्यानंतर मी किती वाजेपर्यंत, 6:30, 6 वाजेपर्यंत, 5:30 वाजेपर्यंत मी तिथं पोहोचलो.
5:30 वाजले, 5:30 वाजता तुम्ही आले. आणि तेव्हा मग आम्ही दोघेजण बसलो आणि मग आधी चहा घ्यायचा की जेवण असं विचारलं गेलं.
हां,
तर डायरेक्टली त्यांनी सांगितलं भूक लागली, मी काही खाल्लं नाही. म्हटलं मी पण काही खाल्लं नाही. सो आम्ही दोघेजण डायरेक्टली जेवायला बसलो.
जेवण करा.
आणि माझ्या लाईफमधली पहिली व्यक्ती अशी होती की जिने मला माझ्या ताटामध्ये अगदी असं जेवणाचा हे करून दिला, साज असा ठेवलेला होता आणि असा घास घेतला आणि मला घास भरवला आणि असे माझ्याकडे पाहत होते. सो मी त्यांच्याकडे अशी पाहत होती की काय, तर ते म्हटले मॅडम मी एवढ्या दिवसांनी आलो आहे, तुम्हाला एक घास तर भरवू शकतो ना. तर त्यांनी मला एक घास भरवला आणि मग मला पण थोडं लाजल्यासारखं वाटलं. सो मी पण एक घास घेतला आणि मी पण त्यांना घास भरवला.
हां,
आणि माझ्या चेल्याने बासुंदी आणलेली होती आणि घरामध्ये आम्ही राईस बनवला होता, भरल्या वांग्याची भाजी आणि चपाती.
चपाती.
सो आम्ही दोघांनी छानपैकी जेवण केलं. तेव्हा आम्ही दोघांनी सोबत जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर मी जेवण झाल्यावर असा हात फक्त झाला असा धरून ठेवला होता. सो त्यांनी माझा हात धुतला होता, राईट?
हो.
तर त्यांनी माझा हात धुतला होता. सो मला ते खूप ऑड वाटलं की कुणीतरी माझा हात धरून माझा हात धुतोय. तर आत्ता पण ते माझा हात धुतात, खरं तर जेवण झाल्यावर हातावर पाणी टाकून हात धुतात.
पाणी टाकतो हातावरती.
सो ते मला खूप एकदम वेगळं वाटलं. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही बसलो, म्हटलं ठीक आहे, कसं वाटलं जेवण? खूप छान होतं मॅडम, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. म्हटलं बोला ना. मग माझ्या चेल्यांकडे असं बघितलं तर मी माझ्या चेल्यांना म्हटलं थांबा 5 मिनटं, काय बोलायचं बघू द्या. तर मग यांनी डायरेक्टली सांगितलं मला तुम्ही खूप आवडतात आणि मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, माझ्याशी लग्न करणार का? आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती माझा जीवन प्रवास तुम्ही ऐकताय. त्या काळामध्ये खरं तर 14 जानेवारीपासून पुढे मी खूप डिस्टर्ब माइंडमध्ये होते. आयुष्यामध्ये खूप मोठी फसली गेले होते आणि प्रेमाच्या नावाखाली कुणीतरी माझ्यासोबत धोका केलेला होता आणि त्यामुळे मी डिस्टर्ब असल्यामुळे मला खरंच काही समजत नव्हतं. आणि त्या काळामध्ये गेल्या 2 वर्षापासून कुणीतरी माझी काळजी घेत होतं आणि ती व्यक्ती मला अशी विचारत होती. सो आलेल्या आधीच्या प्रसंगाची खात्री आणि विचार करून मी यांना डायरेक्टली सांगितलं की तुमच्या घरच्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगा, तुमचे घरचे जर लग्नाला तयार असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या घरी मागणी घालून मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. आणि तेव्हा त्यांनी नंतर मग पुढे घरी कसं सांगितलं हे त्यांना माहिती. ते त्या दिवशी उशीर झाला, घरी फोन केला आणि सांगितलं मी थांबतो आहे.
घरी सांगितलं मी.
आणि आदल्या रात्री तर आम्ही 5 वाजेपर्यंत गप्पा मारतच होतो. दुसऱ्या रात्रीसुद्धा अशी माझ्या बेडच्या समोर गादी टाकलेली होती आणि तिथे मांडी घालून ते बसले होते, मी माझ्या बेडवर मांडी घालून बसलेली होती.
दोन्ही चेले.
आणि रात्रभर आम्ही दोघंजण एकमेकांशी गप्पा, आणि चेले पण होते, आणि रात्रभर गप्पा चालू होत्या आमच्या दोघांच्या. जवळपास 4-4:30 आम्ही गप्पा मारल्या. त्यानंतर I think यांना झोप आली. सो हे पेंगायला लागले आणि मग तेवढ्या पहाटे चहा ठेवला गेला, तेवढ्या पहाटे चहा घेतला गेला आणि तेवढ्या पहाटे मग आम्ही झोपलो. सो सकाळी हे लवकर उठले. तो प्रसंग एकदम भयानक झाला. माझा भाऊ विकास गेलेला होता मुंबईला, अगदी माझ्या वहिनी तिकडे होत्या म्हणून. तर तो अचानकच पहाटे पहाटे घरी आला.
अचानक घरी घरी आलो.
हो, आणि हे घरात होते आणि यांची बाईक बाहेर लावलेली होती. माझ्या भावाने मला आवाज दिला, अक्का, आणि मी खाली गेले आणि म्हटलं काय रे? तर यांनी मला माझ्या भावाने सांगितलं की काय चाललंय हे? म्हटलं काय झालं? कोण मुलगा आला येवल्यावरून? म्हटलं तुला कोण बोललं? तर म्हणे बाहेर गाडी येवल्याची. तर म्हटलं अरे माझा एक चेला आहे आणि तो आलाय म्हटलं येवल्यावरून गाडी घेऊन. अच्छा कोण चेला आहे? आणि नेमकाच त्यावेळी माझा पुण्याचा चेला रमालक्ष्मी आणि त्याचा BF आलेले होते घरी.
सो ते दोघेजण समोर दाखवले आणि हे आलेत बाईक घेऊन. अशा पद्धतीने खोटं सांगून यांना कसं लपवलं होतं तर माझ्या भावाचं एक शर्ट वरती होतं आणि माझा भाऊ सारखा वरती यायचा प्रयत्न करत होता. सो मी गाद्या खाली होत्या एका रूममध्ये माझ्या घरातल्या, हां, आणि त्या गाद्यांच्या तिथे तुम्ही झोपले होते आणि मी तुमच्या अंगावर गाद्या टाकल्या होत्या, ब्लँकेट होतं
नाही, गाद्या नव्हत्या, गाद्या नव्हत्या, काहीच नव्हतं टाकलं. मी तिथं बसलो होतो, माझा फोन चालू होता, फोनवरती बोलत होतो.
त्या, हां हां हां, आणि ते त्या गाद्यांची इथे अशी लपले. मी अशा समोर आडव्या गाद्या लावल्या आणि हे त्याच्या मागे लपून तिथेच राहिले. मी यांना सांगितलं की जोपर्यंत माझा भाऊ
नाही, सर्वात जास्त ही घाबरत होती भावाला.
घाबरणारच, माझ्या घरात कुणीतरी परका
तिला मी बोललो सांग डायरेक्ट कोण आलं काय आहे सांग डायरेक्ट, तर नाही सांगितलं.
मित्र आहे की माझा फॅन आहे, पण नाही सांगितलं मी. आणि मी माझ्या भावापासून लपवलं तेव्हा. आज खरं तर हे सांगते मी, माझा भाऊ पण हा व्हिडिओ पाहत असेल तर त्याला आज माहिती पडेल की कोण होतं काय होतं. सो त्याच्यानंतर यांना लपवलं. माझ्या भावाला पटपट पटपट आंघोळ करून घरातून बाहेर काढायचं होतं. सो त्यांना जेवण वगैरे, त्याला नाश्ता वगैरे देऊन आणि माझ्या एका आत्याच्या मुलाला जयला कॉल केला मी आणि सांगितलं की अरे यार लवकर ये, खूप मोठा प्रॉब्लेम झाला, काही पण कर पण तू विकासला घरातून अर्ध्या तासात तरी बाहेर घेऊन जा. सो तो आला आणि तो त्यांना अर्ध्या तासासाठी त्याला लगेच गाडीवर बसून घेऊन गेला. तो घेऊन गेल्यानंतर मी फोन केला त्याला की ओके ना, आता लाईन क्लिअर आहे ना? हो लाईन क्लिअर आहे. <laughs> तो मला म्हटलं अक्का कधीच तू असं केलं नाही, आज का तू अशी लपवते आहेस मला ते तरी सांग. सो मी सांगितलं अरे एक व्यक्ती आलेली आहे म्हटलं मला भेटायला, पण विकासला माहिती नाही आहे आणि त्याला वेगळं नको वाटायला, सो मला भीती वाटते आहे म्हणून मी असं केलं. तर मग यांना मग आंघोळ वगैरे करून नाश्ता दिला आणि बिर्याणी बनवली होती आणि मग यांनी बिर्याणी खाल्ली आणि सकाळी ती बिर्याणी वगैरे खाऊन आणि मग हे घरातून निघाले आणि हे गेले.
रात्रीची.
घरी गेल्यानंतर मग यांच्या आईशी बोलणं झालं यांचं. मग आम्ही दोघंजणं आईशी व्हिडिओ कॉलवर बोललो. <clears throat> त्यानंतर मग यांनी मला व्हॅलेंटाईन डेला रीतसर प्रपोज केला, I love you. आणि मी त्यांना <laughs> लव्ह you to म्हणायच्या आधी सांगितलं की तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा, तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगितलं तरच पुढच्या गोष्टी आहेत, कारण तेव्हा मनामध्ये आधी घडलेल्या घटनांची भीती होती. आणि यांनी मला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पाणीपुरी खाण्यासाठी इन्व्हाइट केलं. सो मी कोपरगाव येवल्याला आले आणि येवल्याला कोटमगावच्या देवीला आम्ही दोघांनी सर्वात आधी दोघांनी दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर मी कोटमगावच्या देवीला सांगितलं होतं की आई जगदंबा खरंच हे माझ्या नशिबात असेल आणि हेच माझ्या नशिबात वाढून ठेवलेलं असेल, ते कसं घडवायचं असेल ते तू घडवशील, पण मला काहीतरी वेगळं करायचं आहे आयुष्यात आणि ते वेगळं करायची हिंमत या माणसाला दे. सो मी तसं देवीला गाराणं घातलं आणि तिथून निघाले.
आणि आम्ही पाणीपुरी खाल्ली. तेव्हा यांच्या आईचा फोन आला आणि यांच्या आईने आम्हाला घरी बोलवलं खरं तर. तर हे मला डायरेक्टली घरी घेऊन गेले आणि आम्ही तिथे त्यांच्या घरी चहा पाणी केल्यानंतर आम्ही बाहेरून खाऊनच गेलो होतो. पावभाजी खाल्ली होती, पाणीपुरी खाल्ली होती, चायनीज खाल्लं होतं.
पाणीपुरी खाल्ली होती, चायनीज खाल्लं होतं.
सो तिथून आम्ही यांच्या घरी गेलो. यांच्या आईशी छानपैकी गप्पा मारत असताना यांची आई म्हणाली, अरे तू तर किन्नर वाटतच नाही, तू तर मास्तरीन बाई वाटते. म्हटलं हो का. मग आम्ही गप्पा मारत बसलो सासू सुना. पहाटेपर्यंत आमच्या गप्पा चालल्या छान आणि त्यांचा स्वभाव मला खूप आवडला. सो सगळ्या यांच्या लाईफमध्ये, जसं माझ्या लाईफमध्ये एक अंधारा कोपरा आहे की घडलेल्या घटना कधीतरी आठवून मन हेलावतं, तसंच तुम्हाला सांगायला मी अजिबात घाबरणार नाही की यांच्याही आयुष्यामध्ये असाच एक अंधारा कोपरा आहे. यांच्याही आयुष्यामध्ये एक घटना घडलेली आहे. सो त्या घटनेचा सगळा पाठपुरावा यांनी मला केला. सर्व जे आयुष्यामध्ये घडलेलं आहे गेल्या 2 वर्षामध्ये ते त्यांनी मला सत्य सत्य सांगितलं आणि तेही आयुष्यामध्ये कुठेतरी फसले गेले होते. सो त्यांची झालेली फसवणूक त्यांनी मला सांगितली आणि माझी झालेली फसवणूक मी त्यांना सांगितली आणि दोन फसलेली माणसं एकमेकांच्या प्रेमात फसली जवळपास आणि आम्ही दोघेजण एकमेकांच्या प्रेमात पडल्यासारखे झालो. मग माझं त्यांच्याकडे येणं जाणं सुरू राहिलं, त्यांचं माझ्याकडे येणं जाणं सुरू राहिलं. आम्ही दोघंजण पुण्याला फिरायला गेलो, आम्ही दोघेजण इंदोरला फिरायला गेलो. त्यानंतर मी हरिद्वारला गेले. तिकडून आल्यानंतर यांच्या घरी मला रीतसर बोलवलं गेलं. यांच्या घरी गेले. यांच्या आईंनी मला ब्लॅक कलरची पैठणी घेतली, लाल काठाची. आणि त्यानंतर मग पुढे भविष्यामध्ये आम्ही दोघेजण एकमेकांशी बोलता बोलता सगळ्या गोष्टी होत होत्या, पण माझ्या भावाला कुठून तरी बाहेरून माहीत पडलं की आमच्या दोघांच्या रिलेशनशिपबद्दल. सो माझ्या भावाने यांना त्याबद्दल विचारणा केली. 14 एप्रिलला हे, यांची आई आणि यांचा भाऊ हे तिघेजण माझ्या घरी आले आणि माझ्या भावाने यांना सरळ विचारलं, कोण तू, काय करतोस आणि काय संबंध तुझा? सो तुमचं उत्तर.
त्यांनी मला डायरेक्ट विचारलं, तुमच्या दोघांचा काय संबंध आहे? म्हणलो मी तिला डायरेक्ट 2 वर्षापासून ओळखीतो. आणि म्हणलो हां, मग मला झालं म्हणे माहीत, बाकीचं सांग म्हणे. म्हणलं मला लग्न करायचं म्हणलं तिच्यासोबत. हो का, नक्की? तुला माहिती आहे म्हणे कोण आहे ती?
हो,
म्हणलं माहिती आहे की मला, सर्व मला माहिती आहे तिच्याबद्दल, तिच्या आयुष्यामध्ये घडलेल्या गोष्टी, तिच्या आता म्हणजे ती चालू गोष्ट आहे तिच्यामध्ये, ती पण मला माहिती आहे.
तिच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी.
म्हणलं मग नक्की आहे म्हणे. हो म्हणे, तुला लग्न करायचं तिच्यासोबत? म्हणे, हो ठीक आहे म्हणे. म्हणलं करायचं करायचं म्हणे, ठीक आहे म्हणलं.
ठीक आहे, मग येतो आम्ही घर बघायला, मग करू, मुलीचं लग्न करून देतात तसं माझ्या बहिणीच्या आनंदात माझा आनंद आहे असं सांगून माझ्या भावाने ठरवलं.
हां,
आणि 8च दिवसांमध्ये माझा भाऊ आणि ते सर्वजण घरी आले यांच्या घरी. मला पण त्याच रात्री 14 एप्रिलला हे सगळं ठरल्यानंतर मी डिस्टर्ब होते, तर हे तेवढ्या रात्री मला यांच्या घरी घेऊन आले आणि यांच्या घरी मी 2 दिवस थांबली. तिसऱ्या दिवशी माझा भाऊ, वहिनी, माझ्या आत्याचा मुलगा आणि माझ्या भावाचा एक मित्र असे चौघजण आले आणि रीतसर लग्नाची तारीख पकडली.
चौघजण आले.
लग्नाची तारीख खरं तर 1 जून पकडली होती, परंतु मीडिया, प्रसारमाध्यमं आणि इतर गोष्टींसाठी खोटं बोलून आम्ही 25 जून सांगितली.
25.
आणि रीतसर पद्धतीने आमच्या दोघांचं 1 जूनला खूप स्ट्रेस वातावरणामध्ये की लोक काय म्हणतील, एका हिजड्याशी लग्न करणार आहे, समाज काय बोलेल. मग मी यांना सांगितलं, संजू तुझ्या पुढच्या आयुष्याचं काय? तर मग यांनी पण खूप साऱ्या गोष्टी केल्या, कारण यांच्यासाठी समाज म्हणजे काय हे हेच सांगतील. समाज
खरं तर आता मी प्रत्येक न्यूजला पण तेच सांगतोय. समाज कोण आहे माझावाला? माझी आई, वडील, भाऊ, बहीण आणि माझी दाजी. माझा समाज तिथून चालू होतो. आणि काय मला काय करायचं ना ते मी पहिला विचार करतो पूर्ण गोष्टीचा. मला ही गोष्ट करायची म्हणजे करायची. आणि ती गोष्ट झाल्यानंतर मी माझ्या भावाला सांगतो. भावाला जर मान्य असेल ना, कारण सर्वात पहिली गोष्ट मी जर जी वाईट गोष्ट करणार ना तर दोषी माझ्या भावाला पण धरणार लोक. तर त्याला पण विचारतील, तुझ्या भावाने असं केलं, तुला मान्य आहे का? तो जर म्हणला ना माझ्या भावाने केलं, तुम्हाला अडचण आहे काही? तर मी पहिली गोष्ट भावाला सांगतो. भाऊ लगेच मम्मीला सांगतो. मग आम्ही तिघं एकत्र बसून सांगतो. आमच्या तिघाला विचार पटला ना आम्ही वडिलांना सांगतो. वडील डायरेक्ट बोलतात, तुम्हाला पटलं आहे का? आम्ही प्रत्येक गोष्ट, जी गोष्ट आमच्या तिघा मम्मी पप्पा, मम्मी माझ्यात आणि भावात जी गोष्ट आमच्या तिघात विचार करून करतो ना आम्ही ती एक गोष्ट आम्ही विचार झाल्यानंतर वडिलांना विचारतो का पप्पा असं करायचं आहे, करू का? नक्की ते पप्पा म्हणते काही अडचण येणार नाही का? नाही, काहीच नाही. तुम्हाला मान्य आहे का? पप्पा बोलते हो मला मान्य आहे, ठीक आहे करा. तर आम्ही ती गोष्ट करतो. पण आम्ही दुसरं कोणाला सांगित नाही. आणि एक दाजींना सांगतो, ताईला आणि दाजीला. त्यांना आम्ही 2 दिवस बोलून घेतलं, त्यांना सविस्तर सर्व गोष्ट सांगितल्या आणि एकदम क्लिअर झालं बाकी सर्व.
सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. आणि माझ्या आयुष्यातला एक अंधारा कोपरा मी एका कोपऱ्यात ठेवला आहे, यांच्या आयुष्यातला अंधारा कोपरा त्यांनी त्यांच्या कोपऱ्यात ठेवला आहे. आणि दोन फसलेली जीवनात फसलेली दोन व्यक्तिमत्व एकत्र प्रेमात फसली. आणि 1 जूनला कुणालाही न कळता फक्त यांचा परिवार, माझा परिवार आणि आमची लाडकी लेक श्रद्धा सचिनराजे भोसले हिला माहिती असताना आम्ही अतिप्राचीन मनमाडमध्ये नागेश्वर मंदिर आहे, तिथे आम्ही दोघांनी रीतसर वैदिक पद्धतीने एंगेजमेंट करून, भांगात कुंकू भरून, अशा फेरे घेऊन वैदिक पद्धतीने विवाह केला.
बस.
आणि 1 जूनपासून विवाह झाल्यानंतर मी यांच्या घरी सून म्हणून आले, माप ओलांडलं. आणि त्यानंतर आमच्या दोघांच्या संसारातल्या खूप गमती जमती आहेत, त्या गमती जमती आम्ही तुम्हाला नक्की सांगू. आणि आमच्या दोघांची लव्ह स्टोरी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. सो प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आणि मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी भेटणार आहे तुम्हाला माझा जीवन प्रवास सागर मंथन एक अनोखा जीवन प्रवासच्या पुढील भागामध्ये उद्या. तोपर्यंत आमच्या लव्ह स्टोरीला खूप सारं प्रेम द्या आणि आमच्या लव्ह स्टोरीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आमच्या संसाराच्या गमती जमती तुम्हाला आता आम्ही रोज सांगणार आहोत. बाय.